सगळ्या मित्रांना नमस्कार. मी Atul Gaikwad, तुमचा दोस्त, आणि तुमचं Atul Gaikwad daily vlog या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ, हा ब्लॉग बनवण्याचा उद्देश हाच होता की आज माझ्या गावामध्ये, सोलापूर जिल्हा, बार्शी तालुका, त्याच्यामध्ये बोरगाव म्हणून माझं गाव आहे. तर त्या गावामध्ये एक बिबट्यानं हायदोस घातलेला आहे. तर मित्रांनो, हाच तुम्हाला नदीवरील दिसणारा समोरचा बिबट्या.
मी सतीश जाधवर बोरगावमधनं बोलतोय. साधारणतः 10:30 10:45 वाजता आमच्या शेतामध्ये बिबट्या दिसलेला आहे. त्याचा बिबट्याचा फोटो पण सगळ्या गावाला सावध करण्यासाठी टाकलेला आहे. वन विभागाची माणसं आलेले आहेत, परंतु ते म्हणतात फक्त आम्ही बघतोय आणि जातोय. जर फक्त काटे घेऊन येतात. आता तसं जर पाहायला गेलं, एखाद्या माणसाचा जर जीव गेला तर त्याला जिम्मेदार कोण? शासन का वन विभाग?
माणसं भयभीत झाली.
माणसं भयभीत झालेले आहेत आणि लोक दाऱ्यावर जात नाहीत रात्रपाळी. तरी विद्युत मंडळाला पण सांगणं आहे की दिवसा लाईट कमीत कमी 4 तास तरी सोडणं गरजेचं आहे. नसेल तर उद्या ताळाठोक आंदोलन तुमच्या विद्युत मंडळावर चालू राहील आमचं सगळ्यांचं. बिबट्याचा बंदोबस्त पण शासनानं आणि वन विभागानं करावा. वन विभागाची काम माणसं निकामी आहेत, कुचकामी आहेत असं आम्हाला तर दिसतंय.
तर सांगायचं तात्पर्य हाच आहे की लोकांनी सावधगिरी बाळगावी म्हणून हे एक त्यांना स्फूर्ती मिळावी म्हणून हा मी एक व्हिडिओ बनवत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे माझं बार्शी तालुक्यातलं गाव आहे बोरगाव, त्या बोरगावच्या गावाच्या परिसरामध्ये चारे, पाथरी, काटेगाव, आगळगाव, बाबुळगाव अशी ही सभोवतालची सगळी गावं आहेत. तर त्या गावाच्या भोवती ह्या बिबट्याचा वावर आहे. आतापर्यंत वनविभागाला सुद्धा समजलं नव्हतं. वन विभाग हा फक्त अंदाजे म्हणत होता की असल नसल हे त्यांचे तर्क होते. परंतु काल रात्री जेव्हा माझ्या गावामध्ये बाळू जाधवर या व्यक्तीनं स्वतः त्यांच्या डोळ्यानं, तसेच सतीश जाधवर आणि त्यांची काय बरीच टीम होती, ह्या त्यांनी स्वतः तिथं संध्याकाळी 11च्या दरम्यान, काल 21 तारीख होती, सॉरी 22 तारीख होती, तर 22 तारखेच्या दरम्यान संध्याकाळी 11 वाजता शेतामध्ये जात असताना त्यांना बिबट्या नदीवरती, गावाच्या कडाला एक आमची नदी आहे, त्या नदीवरती बिबट्यानं दर्शन दिलेलं आहे, दाखवलेलं आहे. त्यांनी फोटोसुद्धा काढलेला आहे त्या नदीवरचा चालत जात असतानाचा. तर सगळीकडे एकच चर्चा चालली, सगळीकडे एकच घबराट आहे. तर बिबट्याचा वावर हा त्या परिसरामध्ये झाला आहे हे 100% आता खरं आहे आणि वन विभागाला सुद्धा त्यांनी कळवलं आहे. रात्रीच वन विभागाची गाडी पण आली होती आणि त्या गाडीमध्ये जेव्हा ती टीम आली होती तेव्हा त्या टीमनं सगळं बघितलं आहे, तिथं येऊन सगळ्यांनी बघितलं आहे.
त्यांना त्या नदीवरचे फोटोसुद्धा सगळ्यांनी दाखवलेले आहेत. तर एक त्यांना पण रिक्वेस्ट केलेलं आहे सगळ्यांनी की हा जो बिबट्या आहे हा त्यांनी तर्क काढून नाही तर त्या फोटोच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की हा बिबट्याच आहे, कुठला दुसरा प्राणी नाही. तर सर्व गावकऱ्यांना एवढं मनामध्ये भीतीचं वातावरण आहे आणि लाईट जी आहे ती आमची रात्रपाळीची लाईट आहे. त्या रात्रपाळीमध्ये शेतकऱ्यांना ऊस भिजवायला जावं लागतं. ज्वारी पेरलेले आहेत, ज्वाऱ्या भरपूर डोक्या आहेत, त्याला आता उंचीच्या झालेल्या आहेत. बाकीचे भरपूर पिकं आहेत, ती पिकं भिजण्यासाठी जावं लागते. तर त्यांनी MIDC sorry MSCBकडे विनंती पण केलेली आहे की आम्हाला लाईट द्या, पण ती लाईट ही रात्रपाळीची नको, दिवसपाळीची लाईट द्या. आता MSCB त्याच्यावर निर्णय घेईल. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की जो बिबट्या आहे तो बिबट्या इतका खतरनाक प्राणी आहे की तो आक्रमण करायला मागे पुढे पाहत नाहीत. तर लोकांना, माझ्या गावकऱ्यांना सगळ्यांना एकच एक कळकळीची विनंती आहे की जेव्हा तुम्ही बिबट्याच्या त्या आपल्या शेतामध्ये जात असाल तर आपल्याला सगळ्याला माहिती आहे की आपल्या परिसरामध्ये बिबट्याचा वावर आहे. तो आज इथं थांबतो, उद्या दुसरीकडे जातो, तो सारखा फिरत राहतो आहे आणि त्याच अफवा पसरली जाते की त्याच्यामागं पण पिल्लो पण एक आहे. कदाचित पिल्लो पण असू शकतील, एक असतात, दोन असतात, तीन असतात, माहीत नाही, पण बिबट्या आपल्याला दिसलेला आहे हे 100% खरं आहे. त्याच्यामुळे सर्व गावकऱ्यांनी एक स्वतःची आपल्या जीवाची काळजी घ्यावी आणि आपला जीव कसा वाचेल हे आपल्या त्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतोय, माझ्या माध्यमातून सांगतोय. आता सगळ्यात होतं साधे साधे छोटे छोटे टिप्स देतो. जर आपल्याला शेतात जायचंच असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की बिबट्याच्या बाबतीमध्ये बिबटा हा काय करतो, जे 3 फूट 3.5 4 फुटाचं जे काही जनावर असेल किंवा तेवढ्या उंचीवरचं तेवढ्यावरती तो आक्रमण करतो आहे. त्याच्यामुळं आपण शेतामध्ये काम करत असताना खाली बसलेलो असेल किंवा झोपलो असेल तर अशावरती आक्रमण करायला बिबट्या मागं पुढं पाहत नाही. त्याच्यामुळे शक्यतो बसणं उठणं शक्यतो टाळा म्हणत नाही, पण ते बसताना उठताना आपण त्याची काळजी घ्यायची. पुन्हा सगळ्यात महत्त्वाचं आणखीन एक राहिले सांगायचं की आपण रानामध्ये शेतामध्ये जात असताना जाड कपडा, टॉवेल काय असेल तर असं गळ्याभोवती गुंडाळा, पूर्णपणे असं गळ्याभोवती गुंडाळायचं आहे, जेणेकरून बिबट्या हा फक्त नरड्याला पकडतोय, तर जेणेकरून त्याला ते नरडं पकडता येऊ नये. त्याला गळ्याला जरी त्याने पकडलं तरी टॉवेलचा आपल्या पूर्ण किंवा मफलेर <clears throat> किंवा बेडशीट किंवा काय तुमचं हलकं फुलकं असेल ते तुम्ही स्वतःच्या भोवती जरी टाकलं तरी चालतंय. कारण बिबट्यानं जरी नरडं पकडलं गेलं तरी त्याला ते पूर्ण नरडं पकडता येणार नाही, कारण टॉवेल असेल, मोठा जाड असेल तर हा पण एक सुटेबल उपाय आहे. वाटेने चालत असताना तुम्ही असे शांत मनाने कधी चालू नका, कारण <clears throat> जर तुम्ही शांत मनाने चालत असाल आणि बिबट्या जर ऊसामध्ये किंवा ज्वारीमध्ये कुठं लपून बसला असेल किंवा झाडात लपून बसला असेल आणि तुम्ही अचानकपणे शांत पावलाने जर तिथं अचानक गेलात तर गेल्यानंतर अचानक त्या बिबट्याला जर समजलं की अचानकपणे आपल्यावर आपल्या जवळ कोणीतरी आले तर तो अचानकपणे हल्ला करतो. त्याच्यामुळं शक्यतो खाकरायचं किंवा गाणं म्हणत चला किंवा मोबाईलवरती गाणं लावा, जेणेकरून त्या बिबट्याला कळेल की आपल्याजवळ कोणीतरी येत आहे आणि तो स्वतःहून तिथून निघून जायचा प्रयत्न करेल. हे एक आहे. हे साधे साधे आपले छोटे छोटे उपाय असतात, ते आपण केले तरी चालतात. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं आहे की जर आपण संध्याकाळी वगैरे रानात जात असाल तर एक टायर असेल, तर त्या टायरमध्ये वाळलेल्या मिरच्या जरी आपण टाकल्या आणि टायर जरी जाळला तरीसुद्धा त्याचा जो तिखट वास येतो त्या ठसक्यानं डुकरं आणि बिबट्या हे सुद्धा शेतातून जायचा प्रयत्न करतात, लांब जातात. तर असे साधे साधे उपाय जरी तुम्ही छोटे छोटे केले तरी आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. परंतु हे करताना धाडस खूप महत्त्वाचं असतं. जाताना एकटे एकटे रानात कधी जाऊ नका. दोघं तिघं, दोघं तिघं, चौघांची टीम मिळून शेतामध्ये जावा. एकटा असं कुणी जाऊ नका. सर्व गावकऱ्यांना माझ्या बोरगाववासी चारे, पाथरी, वालवड ह्या ज्या परिसरामध्ये तो बिबट्या फिरतोय अशा सगळ्यांना माझं सांगणं आहे. त्यामुळं शक्यतो स्वतःची काळजी घ्या. जोपर्यंत वन विभागाकडनं त्याचं डिक्लेअर होत नाही की आम्ही पकडला किंवा इथून तो हद्दपार झाला, तोपर्यंत आपापल्या शेतात जाण्यापूर्वी सगळ्यांनी शक्यतो आपापल्या जीवाची काळजी घ्यावी आणि बिबट्यापासून आपलं स्वतःचं संरक्षण करावं. कारण बिबट्या हा हिंस्र प्राणी आहे, तो अंगावर आला तर धावतो. आता मागच्या 2-3 दिवसापूर्वीच पहिली घटना चारेगावात घडली होती. चारेगावामध्ये गाईचं नरडं त्यानं फोडलं होतं आणि तिचं वासरू पण तो घेऊन गेला होता. हे माझ्या जवळूनच 2 किलोमीटर अंतरावर असणारं चारेगाव आहे. त्याच्यामुळं शक्यतो तुम्ही हे बिबट्याच्या हल्ल्यापासून संरक्षण करण्यासाठी स्वतःवरती हे उपाय बी मी सांगितलेले थोडे थोडे तुम्ही करू शकताय. मध्ये आधी ओरडू शकताय, आरडू शकताय, जेणेकरून त्या बिबट्याला कळेल की इथं कोणीतरी माझ्या परिसरात आले आणि तो तिथून लांब जायचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ मित्रांनो, हे एक छोटासा मी ब्लॉग बनवला आहे फक्त माझ्या गावकऱ्यांसाठी आणि सगळ्यांसाठी. व्हायरल जिथपर्यंत व्हायचा तो तिथपर्यंत होऊ द्या आणि आपलं स्वतःपासून संरक्षण करा. व्हिडिओ जर नक्कीच माझा आवडला असेल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.